नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये यज्ञाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या यज्ञाद्वारे मनुष्य अनेक गोष्टींची प्राप्ती करून घेऊ शकतो. स्वतः भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात की यज्ञात भवति पर्जन्यः, यज्ञामुळे पर्जन्याची प्राप्ती होते. पाऊस यज्ञामुळे त्या ठिकाणी पडतो, वातावरण यज्ञामुळे शुद्ध होतं आणि पावसाची प्राप्ती मनुष्याला यज्ञाद्वारे त्या ठिकाणी होते. त्यानंतर शास्त्रकारांनी असं सांगितलंय की जर तुम्ही यज्ञ केला तर या यज्ञाद्वारे तुम्हाला काय होईल, तर या यज्ञाद्वारे तुम्हाला श्री प्राप्ती होईल. म्हणजेच काय, धनसंपत्तीची प्राप्ती यज्ञाद्वारे मनुष्याला त्या ठिकाणी होऊ शकते. मग हा यज्ञ करत असताना ब्राह्मण अग्नी त्या ठिकाणी प्रज्वलित करतात. त्यानंतर ब्राह्मण मंत्र म्हणत असतात आणि मंत्र म्हणत असताना आपण वेगवेगळ्या हवनीय द्रव्याची आहुती या यज्ञामध्ये त्या ठिकाणी देतो. मग ही आहुती यज्ञामध्ये का द्यायची हो, याचं कारण काय, तर याच्याविषयी जर सांगायचं झालं तर आपण देवाला नैवेद्य समर्पित करतो, पण नैवेद्य देव खातो का हो? नाही, नैवेद्य देव खात नाही. फक्त नैवेद्य आपण त्याला समर्पित करतो. मग देवांचं अन्न कुठलं आहे, तर आपण यज्ञामध्ये जी आहुती देतो ना, ही आहुती म्हणजेच देवांचं अन्न त्या ठिकाणी आहे. आणि हा अग्नी जो आहे तो अग्नी कोण आहे, तर मुखय्य सर्व देवानाम हव्यभुक कव्यभुक तथा पितृणाम च नमस्तस्मै विष्णवे पावकात्मने. अग्नी हा सगळ्या देवांचं मुख त्या ठिकाणी आहे. आपण या यज्ञामध्ये या अग्नीमध्ये जी आहुती समर्पित करतो तो अग्नी ती आहुती ग्रहण करतो आणि ती आहुती त्या त्या देवतेपर्यंत पोहोचवली जाते. तर ही आहुती पोहोचवण्याचं काम कोणाचं आहे, तर अग्नीची जी पत्नी आहे स्वाहा, या स्वाहेचं काम ही आहुती त्या त्या देवतेपर्यंत पोहोचवण्याचं आहे. म्हणूनच वेगवेगळ्या देवतांची मंत्र म्हटल्यानंतर आपण सगळ्या शेवटी काय म्हणतो, स्वाहा. स्वाहा म्हटल्याबरोबर अग्नीचं मुख उघडतं आणि अग्नीमध्ये जी आहुती आपण प्रदान करतो ती आहुती अग्नी आणि अग्नीची पत्नी स्वाहा त्या त्या देवतेपर्यंत पोहोचवते. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं कसं होतं की अग्नीमध्ये समर्पित केलेली आहुती त्या देवतेपर्यंत बरोबर कशी पोहोचते, तर हे म्हणजे असंच आहे की आपण एखाद्याचा मोबाईल नंबर डायल केल्यानंतर जसा बरोबर त्या व्यक्तीलाच फोन लागतो, त्याचप्रमाणे एखाद्या देवतेच्या मंत्राद्वारे जी आहुती अग्नीमध्ये समर्पित केली जाते ती आहुती बरोबर त्या देवतेपर्यंत अग्नीद्वारे पोहोचवली जाते. यासाठीच यज्ञामध्ये आपण आहुती त्या ठिकाणी प्रदान करतो. ही आहुती म्हणजे देवतेंचं अन्न त्या ठिकाणी आहे. हे अन्न देवतेला पोहोचवण्याचं काम अग्नी त्या ठिकाणी करतो. अग्नी हा सगळ्या देवतेंचा दूत त्या ठिकाणी आहे आणि हा अग्नी त्यामुळे हे काम करतो आणि यामुळेच आपण यज्ञामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आहुत्या त्या ठिकाणी देत असतो आणि हेच कारण यज्ञामध्ये आहुती देण्याचं त्या ठिकाणी आहे. धन्यवाद. शुभम भवतु.